दैना झालेली आहे. घरामध्ये किती पाणी घुसलेलं आहे याचा आपण जिवंत उदाहरण सध्या बघत आहोत. नगरपालिकेने केलेल्या चुकीच्या कामामुळे इथल्या स्थानिकांना किती त्रास पडत आहे. चुकीच्या पद्धतीनं नाले बांधणे, चुकीच्या पद्धतीनं बांधकाम करणे, याचा फटका या शिवनेरी कॉलनीमधील नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. सगळ्यांच्या घरामध्ये अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात पाणी घुसलेलं आहे. या ठिकाणचे स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक या ठिकाणचे नेते कोणी याच्या मदतीला आलेले नाही. तर सीओ साहेबांना माझी विनंती आहे, त्यांनी स्वतःच लक्ष घालून यामध्ये लोकांना न्याय द्यावा आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसलेंना सुद्धा माझी विनंती आहे, बाबा महाराज, आपण मंत्री आहात, आपल्या सातारा शहरामध्ये कशा पद्धतीने कामं होत आहेत आणि केलेल्या कामामुळे स्थानिकांना कसा फटका बसत आहे याचा आपण आढावा बैठक घ्यावी, लक्ष द्यावं. ओके.